शेखर निकम.
अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागातील विशेषतः अकरावीच्या प्रवेशासंबंधी होणारी ग्रामीण विद्यालयांची नुकसानीच्या बाबतीत या औचित्याच्या द्वारे मारतोय.
देणार देणार
या शैक्षणिक वर्षापासून
देणार.
या शैक्षणिक वर्षापासून अकरावी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवली जात असून यापूर्वी केवळ जात प प्रमाणपत्रावर प्रवेश दिला जात होता, परंतु चालू वर्षी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र अनिवार्य केल्यामुळे ही प्रक्रिया ग्रामीण भागात राबवणे खूप कठीण होते. तरी या नवीन अटीची पूर्वकल्पना नसल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट अद्याप उपलब्ध नाहीत. विशेषतः O B C, N T, S B C, S B C प्रवर्गातले विद्यार्थी यामुळे अकरावी प पहिल्या प्रवेश फेरीत अपात्र होत आहेत. ग्रामीण भागात एकच तलाठ्याकडे दोन दोन तीन तीन गावं असतात, त्यामुळे उत्पन्न प्रमाणपत्र मिळवण्यास विलंब होतोय.
हे झालं की हे झाले हे झाले.
परिणामी नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र मिळण्यास किमान पंधरा दिवसाचा कालावधी लागतो. तर या प्रक्रियेमुळे अनेक विद्यार्थ्यांना वेळेत कागदपत्र सादर करू शकत नाहीत. म्हणून आपल्याद्वारे माझी विनंती आहे की चालू शैक्षणिक वर्षाकरता विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटच्या अटीतून शिथिलता द्यावी, पूर्वीप्रमाणे जात प्रमाणपत्र प्रवेश देण्याची मुभा देण्यात यावी. त्याचबरोबरीने त्या त्या तहसीलदारांना जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनल देण्याबाबतची तातडीने निर्देश द्यावेत, जेणेकरून ग्रामीण भागातील मुलांना प्रवेश घेणं सोयीचं होईल.
तिघांची नावं घेण्याचं तिघ.